संभाजी ब्रिगेडचे महासचिव सन्माननीय सौरभदादा खेडेकर यांना जोरदार टाळ्यांनी आपण दादांच्या ठिकाणी स्वागत करूया.
सुधीर मामा. सर्वप्रथम जिजाऊस अभिवादन करतो. आजच्या या लोकशाही जागर मेळाव्यासाठी विचारपीठावर उपस्थित असलेले संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष, संभाजी ब्रिगेडचे सर्व नेते आणि प्रामुख्याने अतिशय मोठ्या संख्येने जोशात आपण सर्वजण महाराष्ट्राच्या कोना का कानाकोपऱ्यातून आलात. छत्तीसगडचे काही लोक दिसलेत, तेलंगणाचं मला वाटतं दत्ता वगैरे दिसले, बिदरची मंडळी आहे, हरियाणाहून काही आपले सहकारी सोबत आलेले आहेत. या सर्वांचे मी मनापासून संभाजी ब्रिगेडचा महासचिव म्हणून आणि पुण्याचा नागरिक म्हणून आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो, आपल्या सर्वांचे आभार मानतो. मित्रांनो, बरीचशी भाषणं झालेली आहेत. हा मेळावा का, कशासाठी? जागर लोकशाहीचा. आज स्वातंत्र्याला जर सदुसष्ट अडुसष्ट मला वाटतं सत्याहत्तर वर्ष झालेले आहेत आणि स्वातंत्र्याच्या ह्या टप्प्यानंतरही जर लोकशाहीचा जागर करण्याची वेळ आपल्यावर आलेली आहे तर खरंच आपल्या देशामध्ये लोकशाही जिवंत आहे का? आपलं संविधान जिवंत आहे का? संविधानाने दिलेले तत्व जिवंत आहेत का? ही विचार करण्याची वेळ आज निश्चितपणे आपल्यावर आलेली आहे आणि त्यासाठीच आपण सर्वजण इथं जमलेलो आहोत. हा कार्यक्रम फक्त इथेच थांबणार नाही, तर लोकशाहीचा जागर करण्यासाठी जिल्ह्या जिल्ह्यांमध्ये, तालुक्या तालुक्यांमध्ये या पद्धतीचे कार्यक्रम आयोजित करून या देशामध्ये लोकशाही जिवंत आहे हा जो काही मोठा भ्रम आहे, जरी जगातली सगळ्यात मोठी लोकशाही आपल्याला संबोधल्या जात असेल तरी आपल्या देशामध्ये लोकशाही जिवंत नाही हा घेऊन संदेश आपल्याला लोकांमध्ये जाणं गरजेचं आहे. लोकांना आपल्या हक्क अधिकारांसाठी लढण्यासाठी प्रेरित करणं हे या मूळ या मेळाव्याचा उद्देश आहे. आज जी काही प्रश्न आहेत, महिलांचे असतील, आरक्षणाचे असतील, युवकांचे आहेत, रोजगारीचे आहेत, हे जे काही तर महागाई आज ज्या दिशेने वाढत चाललेली आहे आपल्या देशामध्ये, आणि आपल्या देशाच्या अवतीभोवती जे काही वातावरण आहे, श्रीलंका असेल, बांगलादेश असेल, जो बनबरे सरांनी उल्लेख केला आहे, हे अशाच पद्धतीने जर आपल्या देशातला कारभार सुरू राहिला तर ती वेळ आपल्या भारतावर येण्याला फारसा वेळ लागणार नाही. म्हणून जे काही आपण सामाजिक चळवळीतले असेल, राजकीय चळवळीतले लोक आहोत, आपण जोपर्यंत जागरूक होऊन त्या दिशेने आपली पावलं उचलणार नाही तोपर्यंत ही परिस्थिती बदलण्याचे संकेत नाही. म्हणून संभाजी ब्रिगेडने जो काही पुढाकार घेतलेला आहे या सर्वांबद्दल मी आपले आभार व्यक्त करतो. प्रामुख्याने आधी जसं म्हणलं की आमचे सहकारी उत्तम असेल, चंद्रशेखर आहे, अविनाश आहे, संतोष आहे, अभिमन्यू आहे, मनोज आहे, या सगळ्यांनी या कार्यक्रमासाठी जी काही मेहनत केली, तसंच आता हा कार्यक्रम लोकशाहीचा जागरही याच्यासाठी आहे की काही लोकांचे कार्यक्रमही आता आपल्याला व्यवस्थित करावं लागणार आहे. त्या दृष्टीने पुण्याच्या टीमने विशेष करून जे काही झालेलं आहे, चळवळी फोडणं, संघटना फोडणं हे आज महाराष्ट्राला नवीन राहिलेलं नाही. पण ज्या गद्दारांनी आपली चळवळ फोडली, आपला विचार फोडला, आपलं संघटन फोडलं, त्यांनाही एकदा कुठेतरी फोडण्याची, ठोकण्याची, बनबरे सर जसं म्हणले तसं एक ठोकण्याचा एक तोही शब्द असतो, तोही शब्दशः अर्थ घेऊन मला वाटतं त्या दृष्टीने एकदा आपल्याला कधीतरी पावलं टाकावं लागणार आहे. आपलं जे काही अस्तित्व आहे हे संपवण्यासाठी खूप मोठी यंत्रणा आपल्यासाठी काम करते, म्हणून आपल्यातलेच असे काही लोक फोडून आपल्याच विरोधात ती उभ्या केल्या जात आहेत. आणि त्यांनाही एकदा धडं शिकवणं आपल्याला नितांत गरजेचं झालेलं आहे. आज जी काही विचारधारा इथून पुढच्या दृष्टीने अध्यक्ष देतील त्याचा आपण तंतोतंत पालन कराल आणि एक यशस्वी दृष्टीने आपण विधानसभेमध्ये निश्चितपणे जाऊ, सन्मानजनक जाऊ, ही अपेक्षा आणि विनंती मी आजच्या दिवशी व्यक्त करतो. परंतु मनोज दादा, एक विनंती आहे, कार्यकर्त्यांच्या मनातली एक काही जी काही भावना आहे, जर सन्मानाने आपल्याला जे काही अपेक्षित आहे तो सन्मान जर आपला झाला नाही तर निश्चित पद्धतीने काही वेगळा विचार हा संभाजी ब्रिगेडने करायला पाहिजे आणि तशी इच्छा ही कार्यकर्त्यांच्या मनातली आहे. त्यामुळे आपणही आता हात पसरवून न जाता चांगल्या पद्धतीने आपण बार्गेनिंग करून जे काही आपले प्रतिनिधी असतील हे विधानसभेत कसे जातील या दृष्टीने आपण निश्चितपणे विचार करावा. आपल्यालाही कार्यकर्त्यांच्या मनाची भावना आहे, कार्यकर्त्यांचा सन्मान आहे, त्या दृष्टीने ही सगळी पुढचाल जी काही वाटचाल आहे ते आपण मिळून करूया. पुनश्च एकदा आपल्या सर्वांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो, स्वागत करतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं शेवटी फक्त एक विषय की इथं शेजारी जे काही संभाजी उद्यान आहे ते संभाजी महाराजांच्या नावाने चालतं, तिथं जो काही गडकरीचा पुतळा संभाजी ब्रिगेडनी काढला आणि त्यानंतर संभाजी महाराजांचा एक भव्य दिव्य पुतळा तिथं बसवावा ही संभाजी ब्रिगेडची मागणी आहे, त्यासाठी आंदोलन केलेलं आहे. एक महिन्यापूर्वी त्याचे संपूर्ण जे काही पत्रव्यवहार असतील ते आपण पूर्ण केलेले आहे. आणि आजही मी या दृष्टीने इथल्या महापालिकेला आणि प्रशासनाला शंभर टक्के इशारा देतोय की या पुढच्या आठवड्यामध्ये जर तिथे संभाजी महाराजांचा पुतळा बसला नाही तर संभाजी ब्रिगेड तो बसवेल आणि त्यासाठी जी काही कारवाई आमच्यावर कराल त्यासाठी आम्ही शंभर टक्के तयार आहोत. आजही मला निरोप आले की तुमच्यावर गुन्हे दाखल होतील. माझं तर दृष्टिकोन हे होता की आजच इथून निघायचं आणि तिथे जाऊन पुतळा बसवायचा, परंतु त्या पद्धतीने एक आठवड्याची शेवटची एक सूचना संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून त्यांना देत आहोत. आठवड्यात जर तो पुतळा बसला नाही तर तीव्र पद्धतीने संभाजी ब्रिगेड आपापल्या स्टाईलने जी कारवाई करेल. आपल्या सर्वांचे पुनश्च एकदा मनापासून आभार मानतो. पुण्याच्या सर्व टीमचे मनापासून अभिनंदन करतो. थांबतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.